नमस्कार माझे कोकणी बांधव. आता काय झालं, बरेच दिवस झाले कधीतरी मूड लागतो आणि मी व्हिडिओ करतो आणि काही माणसं माझ्याकडे येतात, राठीचे प्रश्न विचारतात आणि मी एक अनुभव म्हणून, मी काय त्यांची नावं घेत नाही आणि त्या लायकीचे पण नाही, सांगली किंवा कराड या भागातून ती माणसं आलेली. बरं, ह्यांच्याकडे अवगत आणि स्मशानिक कारण अधिक कोणतरी म्हणजे त्यांचा गुरु, त्याच्याकडे सुद्धा प्रेतात्मा चालणारा तो त्यांचा गुरु. आणि माझ्याकडे आले आणि प्रश्न काय करतायत ना, आमच्या भावकीतले ते बरेच ते सुखी आहेत, आम्ही दुःखात आहोत. आणि विचार केला, इवन माझ्या मुलालाही त्रास व्हायला लागला. त्रास व्हायला लागला तर बघितलं तर हा काहीतरी माझ्याकडचं काहीतरी आणि खेचायचा प्रयत्न केला. ते परमेश्वराच्या कृपेने माझ्या ध्यानात आलं. मी माझी गोष्ट मी माझी सांभाळली आणि सत्याच्या मार्गाने त्यांना सांगितलं की अनितीने वागू नका, वाईट कर्माची फळं वाईट असतात. इवन अगदी त्या स्त्रीची मला पूर्वपिटिकाही ध्यानात आली, काय लायकीची आहे, तिने काय वाईट कर्म केली आयुष्यात, नवऱ्याला पॅरालिसिस झाला, ती अवगत मशानिक कारणं, प्रेतात्मे, त्यांच्याच भावकीतल्यांना सोडायचं आणि आपली प्रगती करून घ्यायची. चेडे चेटू हे कोकणात मिळतात म्हणून ते आले. पण मी त्यावेळी त्यांना विनंती करून सांगितली, अधिक तिला म्हणजे तिला पिशाच्याने तिलाही बाधित केलेलं. म्हणजे आता म्हणजे मला असं वाईट वाटते, या वाईट कृत्याने उद्या ते रस्त्यावर भीक मागताना सुद्धा दिसतील एखाद्या वेळ. परत तिच्यावर पिशाच्च आहे म्हणून मी तिला सांगितलं, तिला वाटलं की आपल्यावर देव आहे. मी म्हटलं तुम्हाला पिशाच्च बाधा आहे, ती म्हटलं बाजूला करा. तिला ते वाईट वाटलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला फोन केला आणि म्हणले सावंतवाडीत अंधश्रद्धा निर्मूलनवाली माझ्याकडे माणसं आहेत, मी हे त्यांना सांगते. बरं, माझ्याकडे किती रुपये ठेवले असतील, दोन ते अडीच तास खाली चाळीस रुपये ठेवले. नाही, ही कारणं म्हटलं तिसऱ्याला विचारायला पाहिजेत. आता कोणी आजपर्यंत मी तर बाबा मला एवढे ठेवू नाही म्हटलं, पण मी दुसऱ्यावरती अन्याय करू शकत नाही, त्याचा दिवस जाणार. इवन मला त्यांचा न्याय बघताना मलाही त्रास झाला. माझ्या गादीवर रुपये ठेवले चाळीस, आणि मी ते म्हणत नाही चाळीस रुपये ठेवले म्हणून नाही, फुल ठेवलं तरी चालते. फक्त एवढंच की मी तिच्यावर पिशाच्च आहे, तिला वाटत होतं की आपल्यावर काहीतरी देव आहे. आणि काय सांगते ना, सावंतवाडीत माझे असे असे आहेत, तसे तसे आहेत. आमच्या कोकणात इतकी नीच माणसं नाहीत की बाबा दुसऱ्याचं वाईट व्हावं आणि घाणेरड्या शक्तीचा आधार घ्यावा. माझ्याकडे बरेच लोक येतात, पण आजपर्यंत मी तितक्या कूटनीतीची माणसं बघितलेली नाही. मी तिला सांगितलं, म्हटलं अंधश्रद्धेवाले जे काय तू आहेत ना, ते म्हटलं तू घेऊनच ये. श्रद्धा आणि अंधश्रद्धा त्यांची म्हटलं सगळी हिस्ट्री काढून देतो. आणि मी तिला पण बोललो, तुझी पूर्वपिठिकाही काढून देतो, तुझ्या आयुष्यात तू काय काय केलीस आणि ही कर्म काय भोगते आहेस आणि पुढे तुझं काय होणार आहे, हे पण तिने व्हिडिओतून ऐकून दे. ती माझी सस म्हणजे आपलं सबस्क्रायबर पण आहे, ती व्हिडिओ पण बघते. परंतु एक भिकारडी वृत्ती असते ती जातच नाही. दुसऱ्याचं वाईट करून, दुसऱ्याला त्रास देऊन त्याचा आनंद भोगण्याची जी भिकारडी वृत्ती असते त्याचा मला अनुभव आला. पण आपल्या कोकणात नाही तसं. आपल्यात राडघाट आहे, काडव्या शक्ती आहेत, चेडे बायंगी. मी आजपर्यंत नाही कोणाला सांगितलं, पण कोकणात ती ताकद पण आहे. आणि मी आजपर्यंत हे करू नका, कारण पुढे तुमचं वाटोळं आहे. काय आहे, ती कर्माला चुकली म्हणून ते रस्त्यावर भीक मागणार दोघं नवरा बायको. स्वतःच्याच भावकीचं वाटोळं व्हावं ही बुद्धी कुठली? बरा तिच्या कुळाचाराने एकदा दणका दिला तरीही सुधरत नाही. पण खरोखरच आपल्या कोकणातली माणसं खूप बरी.
मी एक सांगू, माझं एक असा पण एक हे आहे, प्रत्येकाकडे इष्टदेवता असते. माझा काही शिष्यवर्ग आहे आणि मला प्रत्येकाची इष्टदेवता याची साधना कशी आणि ती जागृत करायची कशी आणि पुण्याई वाढवायची कशी, जे इच्छुक असतील मी ते मी नाही करणार, ते माझ्या जर शिष्याने ठरवलं मी त्यांचे नंबर देईन. इथे व्यवहार चालणार नाही. दुसरी गोष्ट, तुमची जरी पन्नास लाखाची गाडी असली तरी इथे जमिनीवरच झोपावं लागेल, लॉज मिळणार नाही, स्वतःचं जेवण स्वतः करावं लागेल. हा माझा एक संकल्प आहे आणि तो करणार आहे. पैशाचा माज इथे चालणार नाही, सगळी सेवा करावी लागेल. मग ती गोसेवा असेल, स्वतःचं जेवण स्वतः करणे असेल, साधना करणे असेल, स्वतःचं अन्न स्वतः बनवणे असेल, उत्तम आचरण असेल. हा संकल्प माझा आहे. काही माझे शिष्यगण तयार आहेत, पण त्याचा लाभ, कारण मला माहिती आहे अशा बऱ्याचशा सुप्त गोष्टी असतात त्या आपल्याला कळतच नाही. ध्येया गणिक राठी आहे, गावा गणिक राठी आहे आणि अवलादी गणिक राठी आणि वसा गणिक राठी आहे. आणि त्याच्यातलं सूक्ष्म ज्ञान हे फार वेगळं आहे. आपली राठी नवात बसते. आता मी इटला देवीवर पण व्हिडिओ टाकला, मग इटला देवी अकरात बसते, हे कसं काय? राठी नवात आणि इटला देवी अकरात, कारण ती दोनात आहे, कडवी आणि गोडी असं आहे. मग आता प्रत्येकजण म्हणतो इटला देवी, आणि तिच्याकडे दोन्ही बाजू आहेत, इटला देवी खरी आणि इटला देवी खुळी. कर्म चुकलं तर खुळी इटला देवी पाठी लागते आणि मग खुळं होते. ह्याच्यातलं हे ब्रह्मवाक्य आहे, ह्याच्यातलं खोटं काहीच ठरणार नाही. पण माझी एक इच्छा आहे, माझे शिष्यगण आहेत, तुम्हाला संपर्क करतील, पण एक आहे, पूर्ण की आपली कशी, म्हणजे जे पूर्वी राम पण होता राजाचा मुलगा, कृष्ण पण होता राजाचा मुलगा आणि पेंद्या पण होता एका गरिबाचा मुलगा. मग स्वतःचं जेवण करणे, तुमची इथे याल तिथे फक्त गाडी लावाल, पण इथे तिथे आल्यानंतर तुमच्या इष्टदेवतेला साधना करताना साधारण सर्वसाधारण एक अकरा दिवसाचा खर्च अडीचशे रुपये, आणि त्या अडीचशे रुपयात तुम्ही तुमचा खर्च करायचा आहे आणि त्याच्यातच भागवायचा आहे. प्रत्येकाचे अडीचशे रुपये घेतले जातील. अडीचशे रुपयात तुम्ही दहा दिवस काढायचे आहेत, त्याच्यात राहणे, जेवणे, आंघोळ, पाणी जे काय आहे ते, त्याच्या बाहेर काही मिळणार नाही. मी पुढचा व्हिडिओ टाकीन. माझे जे काही शिष्यगण आहेत त्यांच्याकडे संपर्क करावा आणि तेवढेच पैसे घेऊन इथे यायचं आहे. फक्त आपलं अंथरूण पांघरून, माळ असेल ती माळ उपासनेची, एवढंच घेऊन यायचं आहे. ज्याने त्याने पैसे जिथल्या तिथे कुठे असतील तिकडे, त्याच्यावर पैसा इथे घेऊन यायचा नाही. तो म्हणा तुम्हाला वाटलं तर बाबा आपल्याला किती अकरा दिवसाला काय लागेल, थोडीशी डाळ, तेवढे तांदूळ, एवढंच आणायचं. आणि नाही आणलं तरी पण चालेल, प्रत्येकाला जेवायला मिळणार. परंतु तेवढ्याच पैशानिशी, कारण काय तुम्ही इथे येऊन शेती करू शकत नाही, त्यावेळी ते शेती करायचे आणि त्या शेतीतून मिळेल ते खायचे, स्वतः सरपण हाणायचे. आता कलियुग आहे, आता तसं नाही. तुम्हाला राहण्याची, आंघोळ, पाणी, संडास व्यवस्था सगळी होणार, पण त्याच्यापेक्षा पैसा इथे घेऊन यायचं नाही. फक्त एक घोंगडा आणा आणि इथे यायचं आणि संपर्क करा. मी त्याच्यानंतर एक व्हिडिओ टाकीन. इच्छा असेल तर आपण बाबा सुख आपल्याला पाहिजे असेल, आपल्याला ते जमणार नाही, जबरदस्ती नाही, कष्टाशिवाय नाही. भाकरी भाजायची असेल तर चटका बसणार, याची तयारी असेल तर. हां, तर आता विषय काय, हा माझा साधकांसाठी प्रश्न होता किंवा साधकांसाठी ही विनंती होती. हां, त्याच्यात मी आता तुम्हाला जे काय पैसे सांगितले त्याच्यात मी पण जेवणार तुमच्या आशीर्वादाने. मी सुद्धा त्यावेळी माझं घरदार सोडणार आहे, मी सुद्धा त्या काय जागा असेल खुली त्याच्यातच झोपणार आहे. तर काही गोष्टी असतात. आता मी आता विषय आला, विठला देवकडे अकरा, राठीकडे नऊ, नवामध्ये नऊ नवविधा भक्ती येते, गुरुतत्व येते, एकशे आठ पुरावे येतात प्रत्येक पुरावे गणित. मग इटल्या देवीकडे अकरा का? अकरा का? कारण इटल्या देवीचा असाच अवतार आहे, हा कलियुगासाठी आहे. सत्य आणि असत्य, सत्याने वागणारी आहे त्याला पण आहे आणि असत्याने वागणार आहे त्याला सुद्धा आहे ती पुढे इटलाई वाताहात करायला, कर्म चुकीची धरली म्हणून. हा खेळच वेगळा आहे. तुम्ही म्हणाल पैसा आहे, काही लोक असे आहेत, आज मी असं बघितलं, आज मशानिक साधना करतात, दैविक पुरावे गोळा करतात, परंतु सत्यातला आणि असत्यातला फरक नाही कळत. परमेश्वराच्या कृपेने काही गोष्टी साध्य होतात आणि ह्या युगात फसतात लोभापोटी, पैशाच्या पोटी. संसार, मुलं बाळं ह्यांना वाता हात लावतात चुकीच्या कर्मामुळे, लोभात फसतात, पैसा मिळवतात, प्रॉपर्टी करतात, सत्याची जोड नसते. पोटापुरते दे भगवंत हे म्हणणे बरोबर आहे, परंतु पाचशे रुपयाच्या कामाला मी अशी माणसं बघितली आहेत पाच लाख घेणारे. बरं, अशा लोकांना कुळाचारात मर्यादेपर्यंत पोचताच येत नाही. पण हे रस्त्यावरती पिशाच्च, स्मशानिक पिशाच्च, मशान जागवणे अशा गोष्टी करतात, चार दिवसाचा अनुभव देतात, परत त्याचे परिणाम दुष्परिणामच, कारण चोराची संगत. आणि सत्याला एक आहे, तुम्हाला मी एक सांगतो, राठीत गुण येऊन देत किंवा नको येऊन देत, तुम्ही दहा वेळा जा, ती एक ना दिवस तुम्हाला गुण देईल. तो पन्नास हजार रुपये घेईल, तुम्हाला पंधरा दिवसाचा गुण देईल. इथे असं मी म्हणतो तुम्हाला या यायला जायला तो गुरव कोण असेल कौल लावेल, त्याचा दिवस, त्याची मजुरी, एक मी म्हणतो पाच दहा हजार खर्च होतील, पण त्याच्यात तोटा होणार नाही. तुमची शिल्लक वाढेल, तिथपर्यंत तुमचे चरण त्या मंदिराला लागतील, तेवढी भक्ती वाढेल. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, हे भगत घरात काहीतरी करतात, मर्यादा बाराची, हा एकटाच कोण?
मर्यादा जर बाराची आहे तर हा एकटा कोण आणि हा कसा काय हँडल करू शकतो, हा प्रत्येकाने अभ्यास करायचा. एखादं पिशाच्च जोडून देईल, आज काहीतरी फायदा होईल, पुढे काय? मर्यादेत एक मी सांगतो, कौल लावणारा असेल, आपली काहीतरी शिल्लक असेल, आपली काहीतरी कमी असेल, एखाद्या वेळ नाही काम होणार, पण चूक पडणार नाही. परंतु ती मर्यादा आशीर्वादाने तुम्हाला हळूहळू बुद्धी देणे भगवंताची, ती हळूहळू बुद्धी देईल आणि तुम्हाला सत्मार्गाला घेऊन जाईल. मग ती कुठेही, पण मर्यादेतच करा. चमत्कारावर विश्वास ठेवू नका. आज चमत्कार मिळेल, काहीतरी होईल, पैसा मिळेल, लोभ मिळेल, सगळं होईल. नंतर कुठेतरी पॅरालिसिस अटॅक येऊन मेलात किंवा मेलात तर सुटलात, लोळत बसलात तर काय होईल? म्हणून मर्यादेकडेच जावं, तिथे सत्यच वाटलं जाते. तुम्ही सांगा हो, मंदिरात जेवढी भूतावळ आहे तेवढी रस्त्यावर मशानात पण नाही, पण मंदिरात आहे. कुठे कोण घाबरला, कोणाला बाधा झाली? बरं, रस्त्याने जाताना बाधा होते, ही का? नियंत्रण नाही. कारण ती रस्त्यावरची भूतावळ ती कोणाला मानतच नाही. स्वमताची ती भूतावळ असते, तिला नेतृत्व नसते, ती आज्ञा मानणारीही नसते. पण अनेक भूतावळी आहेत त्या मंदिरात, पण ती मर्यादेचं मानतात. वरती अफाट ताकदीचे आहेत, वेताळ आहे, खवीस आहे, अवळ आळवत आहे, अवगत आहे, मारकेचा कोणी आहे, घाडकेचा कोणी आहे, मर्यादेचा कोणी आहे, चौकडीचा कोणी आहे. फक्त ती आज्ञेत आहे. वेताळ मशान बाद करू शकतो, पण ती आज्ञा देत नाही तोपर्यंत. पण एखादा रस्त्यावरची भूतावळ घेतो आणि नाटकं करतो, चमत्कार करतो, का? ती लालची आहे. तुकडा टाकायचा आणि तमाशा बघायचा, आज्ञाच नाही. का? तर अपघाती आहे ते. तुम्हाला सांगू, या गोष्टी फार वेगळ्या आहेत. जातीवंताची केलेली आणि पाठ लावलेली ह्याच्यातला फरक जसा असतो ना तसा आहे तो.
नाव लावून आणि कुंकू लावून काही होत नाही. सती जाणारी कुले भासते म्हणून पाठी येत नाही. हाच प्रकार आहे. म्हणून रीत, मर्याद आणि राडघाट हे सोडून कुठेही जायचं नाही. सुटायचं असेल तर भले एक वेळ असं होईल, गावकऱ्या चुकीमुळे म्हणा, आपल्या चुकीमुळे म्हणा, काहीतरी न्यायनीतीवर बंधन असते. नाही आम्ही एवढं खर्च केला आणि मला नाही गुण आला, अरे जा परत, का गुण नाही आला? तो गावकर खरोखर किंवा जे राठीत जे बसणारी ती खूप चांगली माणसं असतात, ती विचारणार देवाला की बाबा हा माणूस आला, गुण का नाही आला? याच्या न्यायनीतीवर बंधन आहे का? ह्याच्यावर जाप ठेवलेला आहे का? जाप तुटू नये म्हणून करणी आहे का? हे सगळं मागील भूमीचं काय अक्रीत आहे का? मागील भूमीवरती काहीतरी जैजाप ठेवून मारकी घाडकी काय ठेवली आहे का? बाराचा मठ ठेवलाय काय? जाप ठेवलाय काय? थाप ठेवली आहे का? हे सगळी मतं येतात आणि मर्यादा ही तिथे उत्तर देते. कारण मर्यादा अशी आहे ना की मर्यादेला जे काय जाणकार आहे ते विचारतात, बाबा आजपर्यंत मी न्याय केला, न्यायनीतीवर बंधन आहे का? तू दिलेला तुला बंधन घातलेलं होतं का? त्याच्या पितरांना बंधन आहे का? की अशी करणी ठेवलेली आहे? त्याची पितृदेवता बांधली, शिमेचा मालक बांधला, मर्यादा बांधली, चौकड बांधली, त्याच्यामुळे तू चुकीचं उत्तर दिलीस का? ह्याच्या पाठीमागे कारण करणीच आहे का? खूप सुज्ञ लोक आहेत हो आपल्या कोकणात, ते विचारतील. आणि एकदा, दोनदा, तीनदा तुम्ही प्रयत्न सोडू नका. मर्यादा न्याय तुम्हाला देणार, ती आई आहे. पण तुमचा सेवाभाव किती आहे? नाही तर गावकऱ्याला फोन लावायचं, ए चल तुला हजार रुपये ऑनलाईन करतो, पाच हजार ऑनलाईन करतो, माझं जरा बघ. गावकर तुमचा गडी होईल, मर्यादा नाही, कधीच होणार नाही. ती तुम्हाला पैशात मोजतच नाही. तिने एका वेळात जर तुमचे श्वास थांबवायचे ठरवले, थांबवू शकते. एवढी ताकद अफाट आहे. किंवा एखादं कडवं कारण आहे. मर्यादा आपले पुरावे, वशिक निर्वशिक कुळाचार निंबा निर्वशिक साथी आसरे खुनी घरचा कुणी मूळ नष्टांश आणि आपली नक्ष लक्ष्मी अवलादी पुरुष हे जर राजी नसतील तर तुम्हाला एखादा टिचकी मारून सुद्धा प्रारब्धही जाऊन दे खड्ड्यात, आयुष्य जाऊन दे खड्ड्यात, हे जर बांधलं आणि टिचकी मारली तरी तुम्ही मृत्यूच्या शय्येवर जाल. म्हणून आपला कुळाचार, आपला राडघाट हा महत्वाचा आहे. हे आताचे लोक जे काय सांगतात पितरांचे फोटो लावू नका, अरे तीन पिढ्या आहेत त्याच्या जोडलेल्या. आणि मी सांगतो आपण असं ठरवणारे आपण किती किती चारित्र्याचे आहोत, किती कुकर्माचे आहोत. मग आपण आपल्या पितरांना मुक्ती देण्या एवढे आपण आहोत का? आपण साधू आहोत की संत आहोत की नदी आहोत? स्वतःला उगीच देहाभिमान वाढवून घ्यायचा, मग हा इतिहास शिल्लकच राहिला नसता. असे लोक मूर्ख असे आहेत ना, मला क्यू येते, कशाला शिकतात? बापाचा फोटो लावू नको हे दुसऱ्याला सांगतात, आणि हा त्याच्या गुरुचा लावतो फोन फोटो लावून ठेवतो, आणि स्वतःच्या बापाला त्याचा लावत नाही, ज्याने जन्माला घातलं त्याचा आणि गुरुचा. अरे तो हरामखोर, त्याने तुला काढलाय का? त्याचा कशाला? मग त्याला मुक्ती का? त्याला तू नरकात घालवतो आहेस? नाही तर इतिहास शिल्लक राहिला नसता. शिवाजी महाराज कोण होते हे कळलं नसतं, देव कोण आहेत हेही कळलं नसतं. अरे साधू संतांना त्याचा दृष्टांत झाला, निराकारातून आकारात आलं, हे साधू संतांना दाखवलं. राठी तशीच आहे, संतांनी सिद्ध पुरुषाने ती वसवली, त्यांना दृष्टांत झाला, त्यांना आकार झाला, ते स्वरूप तुमच्या समोर मांडलं. कोणतरी मूर्ख काहीतरी सांगतो आणि आपण आपल्या आई वडिलांना नरकात घालतो. मग तुम्हाला सुख कसं लागेल? आज माझ्याकडे बरीच उदाहरणं आहेत की भिकेला लागले आहेत, त्यांचे हाल कुत्र्याला नको. आज एक सर्वसामान्य माणूस ज्याला काही कळत नाही, आपला रीतिरिवाज पाळतोय, आपला कुळाचार पाळतोय, अतिशय सुखी आहे, त्यांचा उत्तम संसार चालू आहे. पण हे जे पडत मूर्ख आहेत, मला त्यांच्या शिक्षणाशी काही लेनदेन नाही. ज्याला आई वडील कळले नाही, ज्याला संस्कार कळले नाहीत, ज्याला रीतिरिवाज कळले नाहीत, अरे तो शिकला काय? त्याला अक्कल किती?
सुटायचं आहे आपल्याला. तुम्हाला सांगतो, मी अशी खूप उदाहरणं बघितली. काहीच नाही, देवावर फुल घालणे, आंघोळ घालणे आपली परंपरा आहे. मग ती तो आपल्या त्यांची मागील भूमी असेल, चालू भूमी असेल, इसवटी असेल, वाटमार्गी असेल, कडवं गोडं, ही जी कारणं केली आणि जे अजूनही मा मग त्यांची मुलं आज फॉरेनला पण गेली, आज अब्जोपती आहे. आणि जे पाजळत बसले कोणीतरी सांगितलेलं ते आज भीक मागतायत. अवलाद खुंटली. हे पाप करू नका. आपली जी परंपरा, आपले रीतिरिवाज शिकलं म्हणजे काय नाही हो. काय शिक्षणाला काय अर्थ आहे? कसलं शिक्षण? अद्वैत ज्ञान हे आघात आहे, हे शिक्षणात बसतच नाही आणि हे शिकवलंही जात नाही. हे तंत्रज्ञानच नाही. तुम्हाला टी व्हीवर सगळं दिसते, पण त्याचं अगोदर शूटिंग करावं लागते. पण आज अडाणी माणसं आहे, डोळे मिटले, तुमचं सगळं सांगतात. ही दैवी शक्ती आहे, हे वेव आहे, ही परमेश्वराची कृपा आहे. याला चॅलेंज करूच नका, ते झेपणारही नाही. हे दैवी ज्ञान आहे. त्याच्या पुढचा असा विषय आहे, एखादा बोलत असेल मग त्याच्याकडे ताकद आहे का? अजिबात नाही. तो तुमच्यातलाच आहे. हे माध्यम आहे, ती कृपा आहे. एखाद्याला माध्यम करणे ही भगवंताची कृपा आहे. मग त्याच्याकडे देव आहे का? अजिबात नाही. हे सगळ्याच्या पलीकडचं अगाध ज्ञान आहे. तुम्ही तुमचं कुठलंही चातुर्य, तुमचं कुठलंही ज्ञान, तुमचं कुठलंही सायन्स हे त्याच्या समोर अपुरं आहे. ही पंचमहाभूत आहेत ना, ही फार वेगळी. ह्याच्या पलीकडे आपल्याकडे ज्ञान नाही, माणसाकडे तर नाहीच नाही. फक्त एवढंच आहे, पशुपक्ष्यांना गुणवंत ठेवलेला आहे, त्यांना नीतिमत्ता दिलेली आहे. आणि माणसाकडे पंचमहाभूताचं ज्ञान दिलेलं आहे.
परंतु कसं आहे, त्यांना म्हणजे मनुष्य देहाला, कारण जर ब्रह्मदेवाला जर मोह सुटला, बाकीच्यांचा काय घेऊन बसला, म्हणून ब्रह्माचं तोंड बघत नाही. तसाच हा नरदेह आहे अक्करमाशी. म्हणून त्याच्यातून विवेक, परमार्थ, सामर्थ्य हे शोधायला हवं. पुढचा व्हिडिओ मी टाकेन, काय ज्या माहिती असतील सांगतील. नमस्कार.